मोठा फेर. मागच्या वेळेला दोन हजार अठराच्या निवडणुकीत ज्या भगवान फुलसौंदरांनी निवडणूक लढवली, राष्ट्रवादीच्या विरोधात पॅनल उभा केला होता शिवसेनेच्या बाजूने, तेच यावेळेला नेमके राष्ट्रवादीत दाखल झाले. त्यामागे त्यांचा राजकीय हेतूही असाच होता की दरवेळेला ते गणेश भोसले आणि त्यांच्या बरोबर असलेल्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि मागच्या वेळेस त्यांना पराभव पत्करावा लागला होता. यावेळेस जर पराभव पत्करावा लागला तर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता. शिवाय गणेश भोसले भगवान फुलसौंदर जर आपल्या बरोबर आले तर राष्ट्रवादीला पूर्ण पॅनल सहज विजयी होईल. राष्ट्रवादीच्याही डोक्यात होतं, त्यामुळे त्यांनी भगवान फुलसौंदरांना कन्व्हिन्स केलं आणि त्यानुसार भगवान फुलसौंदर राष्ट्रवादीत आज दाखल झाले. त्यांनी स्वतःच्या पत्नीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.
नक्कीच आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी महायुती व महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये एकमेकांना जाण्याच्या मुद्द्यावरून अनेक अहिल्यानगर महापालिका निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे विक्रमी संख्येने अर्जांची विक्री झाल्यामुळे आज किती अर्ज दाखल होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच काल महायुती फिसकटल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजपमध्ये युती झाली, त्यांचा चौतीस बत्तीसचा फॉर्म्युला ठरला आणि शिंदे गटाने स्वतंत्र उमेदवारी दाखल केली आहे.
महायुती महायुतीत शिंदे गट आणि शि महायुतीत शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांची एकत्रित बोलणी पंधरा दिवसापासून चालू होती, मात्र यात कोणतंही यश येऊ शकलं नाही. प्रत्येकाचा वाद वेगळा होता. याच्या मागचा वाद असा होता की विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत कुणी कोणाला मदत केली हा कळीचा मुद्दा ठरला.
खा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ज्यावेळेस लोकसभा निवडणूक लढवली होती त्यावेळेस शिंदे गटातील काही नगरसेवक त्यावेळेला पूर्णपणे विरोधात मत त्यांनी प्रचार केला होता आणि त्याचा फटका ह्या युती होण्यात झालेला असावा असं सांगितलं जात आहे.
शिवसेना शिंदे गट युतीतून बाहेर पडल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजपमध्ये युती झाली आणि त्यांचा चौतीस बत्तीसचा फॉर्म्युला ठरला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट चौतीस जागांवर तर भाजप बत्तीस जागांवर निवडणूक लढवणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचाही या निवडणुकीसाठी फॉर्म्युला ठरला. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट बत्तीस जागांवर, शिवसेना ठाकरे गट चोवीस जागांवर तर काँग्रेस बारा जागांवर निवडणुका लढवणार आहे.
ह्या युतीचा फॉर्म्युला, ह्या महाविकास आघाडीचा फॉर्म्युला आधीच जवळजवळ निश्चित झालेला होता. याविषयीच्या अंतिम चर्चा काल संध्याकाळी करण्यात आल्या आणि खासदार निलेश लंके, राष्ट्र शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष गाडे आणि इतर महत्त्वाचे नेते हे स्वतः बसून त्यांनी हा फॉर्म्युला निश्चित केला आणि त्यानुसार ही निवडणूक लढवली जात आहे. मात्र याच वेळेला राज्यात सगळे सर्वत्र मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हा एकत्र निवडणूक लढवत असला तरी नगरमध्ये हा फॉर्म्युला दिसून आलेला नाही. ठाकरे गट आणि मनसे यांच्यात पूर्णपणे बिनसलं, कारण की ज्यावेळेस हे महाविकास आघाडी म्हणून एकत्र बसले त्यावेळेला जागा वाटपात मनसेला जागा कमी मिळू लागल्या आणि नाराज झालेल्या मनसेने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
महापालिकेसाठी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी अनेक नाट्यमय घडामोडी घडताना आपल्याला दिसल्या. आज महाविकास आघाडीतून मनसे बाहेर पडली. त्यांनी स्वबळावर आठ जागा लढवणार असल्याचे त्यांचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी जाहीर केले. जागा वाटपामध्ये होणारी अडचण आणि आपल्याच पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना की उमेदवारांना दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढवण्याची तयारी नसल्याने मनसे महाविकास आघाडीतून बाहेर पडलं आणि त्यांनी स्वबळावर आठ जागा लढवण्याचे घोषित केले. शिंदे शिवसेनेतही उमेदवारीवरून वाद दिसून आला. त्यांच्या कार्यालयामध्ये थोडीशी खडाजंगी बघायलाही मिळाली. त्याचबरोबर आज एक अतिशय मोठी घटना घडली. ती घटना म्हणजे शिवसेनेचे प्रथम महापौर राहिलेले भगवान फुलसौंदर यांनी उद्धव ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत त्यांनी आज राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश केला व त्यांच्या पत्नीने उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर आमदार संग्राम जगताप यांचे निकटवर्ती समजले जाणारे अमित खामकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत उमेदवारी अर्ज भरला आहे.
प्रभाग क्रमांक चौदामध्ये मोठा फेरबदल पाहायला मिळाला. मागच्या वेळेला दोन हजार अठराच्या निवडणुकीत ज्या भगवान फुलसौंदरांनी निवडणूक लढवली, राष्ट्रवादीच्या विरोधात पॅनल उभा केला होता शिवसेनेच्या बाजूने, तेच यावेळेला नेमके राष्ट्रवादीत दाखल झाले. त्यामागे त्यांचा राजकीय हेतूही असाच होता की दरवेळेला ते गणेश भोसले आणि त्यांच्या बरोबर असलेल्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि मागच्या वेळेस त्यांना पराभव पत्करावा लागला होता. यावेळेस जर पराभव पत्करावा लागला तर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता. शिवाय गणेश भोसले भगवान फुलसौंदर जर आपल्या बरोबर आले तर राष्ट्रवादीला फायदा होईल आणि पूर्ण पॅनल सहज विजयी होईल, हे गणित राष्ट्रवादीच्याही डोक्यात होतं. त्यामुळे त्यांनी भगवान फुलसौंदरांना कन्व्हिन्स केलं आणि त्यानुसार भगवान फुलसौंदर राष्ट्रवादीत आज दाखल झाले. त्यांनी स्वतःच्या पत्नीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.
नक्कीच आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी महायुती व महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये एकमेकांना जागा देण्याच्या मुद्द्यावरून अनेक संभाव्य आणि इच्छुक उमेदवार थोडेसे नाराज होताना दिसले. त्यामध्ये काहींनी पक्षांतरणाचा मार्ग स्वीकारला तर काहींनी आपल्या पक्षश्रेष्ठींचे आदेश पाळत आहे तिथंच थांबण्याचे ठरवले. त्यामुळे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी नेमकं काय घडतंय याकडेही सर्व नगरकरांचे लक्ष लागलेले आहे. याबाबत काय सांगाल?
विशेष बाब म्हणजे युतीने प्रभाग चार मध्ये उमेदवारच दिलेला नाही आणि हा भाग म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससाठी, राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी पूर्वी एक उमेदवार तिथून निवडून आला होता, मात्र यावेळेला त्यांनी उमेदवारच दिलेला नाही. भाजपने यापूर्वीही त्या प्रभागात उमेदवार दिलेले नव्हते. पूर्वी हा प्रभाग प्रभाग तीन म्हणून ओळखला जायचा, आता हा प्रभाग क्रमांक चार म्हणून ओळखला जातो. हा मुकुंदनगर परिसर असून अल्पसंख्याक बहुल प्रदेश हा आहे आणि येथे हिंदुत्ववादी असलेल्या भाजपने उमेदवार न देणे हा एक वेगळा सूचक ठरत आहे.
नक्कीच उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते व संपत बारसकर यांनी अशी माहिती दिली की ज्या आपल्या पक्षाच्या ज्या उमेदवारांनी दुसऱ्या पक्षाकडून अर्ज भरले आहेत त्यांची समज काढण्यात येईल आणि तरीही त्यांनी पक्षाचे आदेश नाही पाळला तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच आगामी निवडणुकीची रचना ही युतीच्या माध्यमातून पुढे नेली जाईल अशी यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने सांगण्यात आले.
आणखीन एक विशेष बाब म्हणजे माजी मंत्री अनिल राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाला अखेर जय महाराष्ट्र म्हटलेलं आहे आणि त्यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आठ जानेवारीला अहिल्यानगरमध्ये येऊन एक सभा घेणार आहेत. त्या सभेत हा पक्षप्रवेश होईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. अशा वेळेस ठाकरे गटाला हा मोठा धक्का समजला जात आहे. शिंदे गटाने हा मोठा धक्का ठाकरे गटाला दिल्याचे सांगितले जात आहे.
अखेर एकंदरीत बघता अहिल्यानगर महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी मोठी उलथापालथ झाल्याचे दिसून आले. अनेकांनी उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतर केले तर अनेकांनी आपल्याच नेत्याविरुद्ध, आपल्याच पक्षाविरुद्ध बंड केल्याचेही दिसून आले. मात्र अंतिम चित्र हे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी स्पष्ट होईल. अशाच अपडेटसाठी फॉलो करा I love Nagar news. Ahilyanagar महापालिका निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे विक्रमी संख्येने अर्जांची विक्री झाल्यामुळे आज किती अर्ज दाखल होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच काल महायुती फिसकटल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजप.